श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल, सोलापूर. या आजारावर लठ्ठपणा या रुग्णांवर शस्त्रक्रियाप्रमाणे उपचार केले जाते आणि ते पूर्णपणे यशस्वी झालेले प्रत्यक्ष रुग्णाच्या तोंडून ऐकावे. स्वतः रुग्ण अनुभवले, सत्य ते सत्य सर्वांना सांगत आहोत. आपण डॉक्टरांचे ऐका आणि आता तुम्ही या रुग्णांची संपूर्ण हकीकत ऐकावी, तुम्हाला समजून येईल. लठ्ठपणा या आजारावर शस्त्रक्रिया पद्धत यशस्वी होते, याचे संपूर्ण श्रेय माननीय डॉक्टर अमय ठाकूर सरांना आहे. माननीय वरिष्ठ अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केलेले लठ्ठपणा या रुग्णावर उपचार यशस्वी झालेले आहे. रुग्णांचे आपण थेट संवाद साधताना डॉक्टर अमय ठाकूर सरांचे विचार ऐकावे. Satyavijay news, Mallayya Swami.
माझं नाव सोनल शंकर चव्हाण, वय सत्तावीस, राहणार प्रकाशवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. वजन माझं एकशे सतरा किलो होतं. वजनामुळे मला गुडघ्याचा त्रास, मानेचा त्रास आणि थायरॉइड आहे आणि मणक्या दुखाचा त्रास होता. आणि व्यायाम केला तर असं पायांना मुंग्या वगैरे येत होतं, म्हणून व्यायाम मला होत नव्हतं. मग मला सरांचा अं, आम्ही पुण्याला पण जाऊन सर चौकशी करून आलो, पण तिथे काय आमच्या परिस्थितीनुसार नव्हतं, म्हणून आम्ही इकडे यायचं शुभम सरांना कॉल केला, इकडे आलो. लठ्ठपणाचं म्हणजे जेवण काय जात नव्हतं सर भरपूर, एक ते दीड चपाती, पण वजन वाढत जायला लागलं थायरॉइडमुळे. त्याच्यामुळे हे ऑपरेशन करायचा निर्णय घेतला मी.
ऑपरेशन नंतर न तुम्हाला अ, चार तासांनी जेव्हा आम्ही चालवलं त्यावेळेस तुम्हाला त्रास वाटला का काही?
नाही, त्रास काय वाटलं नाही, पण चांगलं वाटलं, फ्रेश वाटलं. भीती वगैरे काय वाटलं नाही मला ऑपरेशन.
तुम्हाला तुम्हाला असं वाटलं का की आपण चार तासांनी चालू शकेल?
वाटलं नव्हतं ऑपरेशन करताना.
तुम्ही चाल
ऑपरेशन फार मोठं आहे असं समजलं मला. ते बोलत ते कानावर आवाज पडत होता मला, पण चालले मी चार तासात उठून.
आता कसं फील करताय तुम्ही?
आता छान आहे, मस्त आहे. जरा वजन कमी वाटतंय, हलकं वाटतंय, फ्रेश वाटतंय, भूक लागत नाही.
तुम्ही तुमच्या सारख्या अ, जे लठ्ठपणाने पीडित आहेत त्यांना काय सांगू इच्छिता?
माझा अनुभव पूर्ण सांगणार, कसा ऑपरेशन झालं, काय झालं. अगोदर दोन दिवस डाएटवर असल्यामुळे दोन किलो वजन कमी झालं माझं. त्यांना सांगणार मी जाऊन, तुम्ही ही असं चौकशी करून करून घ्या ऑपरेशन, चांगलं आहे,
अ, वजन कमी करायचं ऑपरेशन हे केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे. वजन असं डाएट करून सर होतच नाही कमी. मी भरपूर वेळा गेलो पण नाही झालं मला. आता एक चार पाच दिवसातच माझं साडेतीन ते चार किलो वजन कमी झालं.
Thank you.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त पन्नास रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त पंचवीस रुपयांमध्ये. हेच ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये. यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त पन्नास रुपयांमध्ये. तसेच यांच्याकडे चॉकलेट, गुलकंद, मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त पंचवीस रुपयांमध्ये. तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय करा.